प्रत्येक व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा छंद असतो. कसला छंद नाही अशी व्यक्ती सापडणे कठीणच. महिला तर घरातीलच अनेक जबाबदाऱ्या सांभाळून आपले छंद जोपासताना दिसतात. अनेकींना वाटतं की आपल्या छंदाचे रूपांतर व्यवसायात किंवा उद्योगात व्हावे. मात्र काही जणींचे हे स्वप्न केवळ स्वप्नच राहतं, तर काही जणी धडपड करत यावर मात करतात. आज आम्ही तुम्हाला अशाच एका महिलेची यशोगाथा सांगणार आहोत, जिने घरातील सर्व जबाबदाऱ्या सांभाळत आपल्या छंदाचे रूपांतर एका चांगल्या व्यवसायात केले आणि इतर महिलांना देखील रोजगार मिळवून दिला आहे. पुण्यातील अवंतिका सुकळकर यांनी सहा वर्षापूर्वी एका छोट्याशा खोलीत अवघ्या शंभर रुपयाच्या भांडवलात सुरू केलेला हा व्यवसाय आता लाखोंच्या घरात पोचला आहे. त्यांनी घरगुती व्यवसाय सुरू केल्यानंतर सुरुवातीला अनेक अडचणी आल्या. कोरोना काळात त्यांचं आर्थिक नुकसानही झालं, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांनी अनेक अडथळ्यांवर मात करत जोमाने व्यवसाय चालू ठेवला. आज त्यांच्या श्रीकृष्ण फूड्सचा वार्षिक टर्नओव्हर तीस लाख रुपये आहे. एवढंच नाही तर त्यांच्या घरगुती लोणचे, मसाले आणि उन्हाळी वाळवणाच्या पदार्थांना देशात नाही तर परदेशातही मोठी मागणी आहे. अवंतिका ताईंनी बनवलेल्या कोणत्याही प्रक्रियायुक्त पदार्थांना टिकवण्यासाठी प्रिझर्वेटिव्ह अथवा रसायन वापरले जात नाही. त्यांनी बनवलेल्या पदार्थांची चवही उत्तम असल्याने लोकांची चांगलीच पसंती मिळत आहे. सध्या त्या चोपन्न प्रकारचे पदार्थ तयार करतात. वाढती मागणी पाहता त्या लवकरच एक नवीन युनिट सुरू करणार आहेत. व्यवसाय वाढीसाठी अवंतिका ताईंना त्यांचे पती विजय सुकळकर आणि त्यांच्या मुलींची साथ मिळते. त्याचसोबत उद्योजक तात्यासाहेब फडतरे यांचेही मोलाचे मार्गदर्शन लाभत आहे. संकटांना न घाबरता जिद्द, चिकाटी, मेहनतीच्या जोरावर अल्पावधीतच व्यवसायाला यशाच्या उंचीवर नेणाऱ्या अवंतिका सुकळकर यांची यशोगाथा जाणून घेऊया त्यांच्या शब्दात.
नमस्कार, मी सो अवंतिका विजय सुकळकर. माझा श्रीकृष्ण फूड्स या नावाने शेतीमाल प्रक्रिया उद्योग असून जयंतिका या ब्रँडने माझी जवळपास चोपन्न ते पंचावन्न प्रकारची पदार्थ मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. माझ्याकडे विविध प्रकारची म्हणजे तरी सोळा ते सतरा प्रकारची लोणची, चटण्या, मसाले, लाडू असे विविध पदार्थ विदाऊट केमिकल, कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता पारंपरिक पद्धतीने केलेली असतात. लहानपणापासूनच मला स्वयंपाकाची फार आवड होती. माझी आई खूप सुगरण होती आणि आई वेगवेगळ्या प्रकारची लोणची बनवायची, चटण्या बनवायची, घरी सगळ्या प्रकारचे मसाले बनवायची. <clears throat> मी आईकडनं बऱ्याच प्रकारची लोणची शिकले. लग्नानंतर मी जेव्हा हैदराबादला गेले तर ह्या आवडीला माझ्या खूपच चांगला प्रतिसाद मिळाला आणि स्कोपही मिळाला. तिथं म्हणजे सगळ्याच कोणत्या भाज्यांची लोणची बनवत नाही असे आहे. तिथं खूप प्रकारचे लोणची बनवतात, चटण्या बनवतात आणि तिथं माझ्या शेजारी पाजारी सगळ्या बायकांचा म्हणजे उन्हाळ्यामध्ये तर लोणची आणि चटण्या बनवायचा एक मोहीमच असायची. वर्षभरासाठी लागणारे मसाले आणि चटण्या ते वर्षभराचे ते बनवून साठवून ठेवत होते. ते बनवल्यानंतर सगळे शेजारी पाजारी मला चवीसाठी पण लोणची देत होते. आणि मला आवड असल्यामुळं मी त्यांच्याकडनं ते जाणून घ्यायचे की ते क त्यांनी कसं बनवलं किंवा ते घालताना मला बोलून मला ते बघायला पण मिळायचं. असं करत करत मी तिथं बऱ्याच प्रकारची लोणची बनवायला शिकले. तसंच त्यांचे साऊथ इंडियन स्टाईलचे बरेच पदार्थही मी बनवायला शिकले. हैदराबादवरनं दोन हजार बारामध्ये मिस्टरांच्या जॉबसाठी मला हैदराबाद सोडून पुण्यामध्ये यावं लागलं. पुण्यात आल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये आपलं घरूनच सगळं घर म्हणजे घरगुती सगळं मुलांची शाळा वगैरे हे ते सुरू होतं. हळूहळू माझी जी आवड होती ती मी जोपासायला सुरुवात केली. सोसायटीमध्ये मी लोणची, चटण्या हे ते बनवत होते. मीही माझ्या मैत्रिणींना हे ते देत होते. बऱ्यापैकी माझ्या बोलका स्वभाव असल्यामुळे भरपूर मैत्रिणी झाल्या होत्या. शाळेमध्ये टीचर्सच्या पण भरपूर ओळखी झाल्या होत्या. तेव्हा मी जेव्हा चटणी किंवा लोणचं बनवत होते ते मी माझ्या मैत्रिणींना किंवा भाजी कोणती वेगळी जी आहे ती मी त्यांना आवडीने टेस्ट करायला देत होते. त्या खाऊन, अगं तुझी भाजी खूप छान लागते, मग तू लोणचं कसं बनवलं किंवा चटणी कशी बनवली ते विचारायच्या. त्याच्यानंतर त्यांनी मला, आम्ही नाही बनवत पण असं आम्हाला नाही जमणार तुझ्यासारखं, तू आम्हाला देशील का, असं त्या मला मागणी करायला लागल्या. मग काही मैत्रिणींनी माझ्याकडं अशी मागणी केली की तुझी कढीपत्ता चटणी खूप छान असते, पण दरवेळेस आम्ही अशीच फुकटच कशी घेणार, तू आम्हाला विकत देत चल, त्याचं जे आहे त्याचे दहावीस काय होतील त्याची कॉस्ट काढ आणि आमच्याकडनं ते तू पैसे थोड्या प्रमाणात तरी पैसे घेत चल, आम्ही तुझ्याकडनं दरवेळेस फुकट घेणार नाही. मग ते मलाही पटलं की ठीक आहे, दरवेळेस देण्यापेक्षा आपणही त्यांना आपण चटणी लोणची जी जी आवड आहे त्यांना ते ते आपण देत चलू. असं करत करत माझा एक दोन लोणची चटण्या असे जायला लागले. दोन हजार सतरामध्ये मी कैरीचं लोणचं बनवलं होतं. म्हणजे घरी खाण्यासाठी मी वर्षभराची लोणची साठवून ठेवायचे. मला उन्हाळी पदार्थ बनवायची आवड होती, मग ते पण मी उन्हाळ्याचे करायचे, मग ते टेरेसवर वाळवायचे. त्याच्यामुळं लोकांना कळायला लागलं की ही वेगवेगळी पा कुरडई बनवते, पापड बनवते. मग ते विचारायचे, अगं तू हे कसं बनवलंस, आम्हाला पण दे टेस्टला. मग लोणचं बनव लोणचं बनवलं की लोणचं पण मागायचे, तुझ्या घरात ना छान वास येत होता, तू कशाचं लोणचं केलंस, आम्हाला दे बरं थोडंसं टेस्टला, असं ते मला मागायला लागले. मी हा व्यवसाय करताना असं कधी ठरवलं नव्हतं की मला हा व्यवसाय करायचा आहे आणि मी तो मोठ्या प्रमाणात करणार आहे. मी कुठलंही प्रशिक्षण घेतलेलं नव्हतं. फक्त आपल्या एक हाताला चव आहे आणि बनवण्याची आवड आहे ह्याच्या जोरावर मी घरातनंच आपला हा व्यवसाय सुरुवात केली. मग माझ्याही लक्षात यायला लागलं की हळूहळू आपली चव लोकांना आवडते, सोसायटीत मागणी वाढायला लागली. मग कोणी म्हणायचं की मला कैरीचं लोणचं द्या, कोणी म्हणत होतं तुला लाडू येतात तर तू लाडू बनवून दे, असं ते एक एक पदार्थांची मागणी व्हायला लागली. आणि मी हळूहळू घरातनं जे घरातलं म्हणजे अगदी शून्यातनं, घरातला जो आपला गॅस आहे, घरातनं सगळ्या भांडवल, घरातलंच आपलं सगळे मसाले, सगळं सगळ्या वस्तू सगळं वापरून मी हा व्यवसाय छोट्या प्रमाणावरती सुरू केला. एको दोन हजार सतरापासनं माझा हा व्यवसाय सुरू झालेला आहे आणि अगदी शून्यातनं म्हणजे पण शंभर एक रुपयाच्या भांडवलाच्या जोरावरती मी आज जवळपास पंचवीस ते तीस लाखाचा माझा वर्षाला टर्नओव्हर आहे आणि तो माझा दरवर्षी वाढतच चाललेला आहे. माझी पदार्थ माझे जे सगळे पदार्थ आहेत ते घरून म्हणजे अगदी मी सुरुवातीला छोट्या बाटल्यांमध्ये, घरचे जे बॉक्सेस आहेत त्याच्यामध्ये छोट्या पिशव्यांमध्ये बांधून देत होते. तो आता व्यवस्थित पॅकिंग करून, लेबलिंग करून, माझं सगळं फूड लायसन काढून झालेलं आहे. सगळ्या पदार्थांची लॅब टेस्ट करून आता ओ एन डी सी ह्या ॲपवरती पण जातात. छायाकार्ट हा जो होममेड घरगुती पदार्थांचा जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती पण माझ्या पदार्थांना खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. ग्राहकांना माझी म्हणजे देशाभराच्याच ग्राहकांना माझी लोणची आवडायला लागलेली आहे. तसेच वेगवेगळ्या प्रदर्शनामध्ये मी भाग घेते. भीमथडी जत्रेसारख्या मोठ्या प्रदर्शनामध्ये सुद्धा मला ह्या वर्षी खूपच चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. म्हणजे अक्षरशः मला ह्या वर्षी सुकं कैरीचे लोणचे म्हणजे माझं तिसऱ्या दिवशी सुकं कैरी लोणचे संपले. दोन दिवस मला ते हे म्हणजे स्टॉक मला पुरला नाही. मी ह्या वर्षी भरपूर स्टॉक बनवलेला आहे. मागच्या वर्षी मी कैरीचे फक्त कैरीचे लोणचे दोन टनापर्यंत बनवले होते. ते भीमथडी जत्रेसाठी आणि वेगवेगळ्या आता ऑनलाईन प्लॅटफॉर्मसाठी मागणी वाढत आहे ह्या दृष्टीने मी ह्या वर्षी चार टन लोणचे बनवायचे उद्दिष्ट ठेवले होते आणि ते मी पूर्ण पण केलेले आहे. ह्यावर्षी मी कैरी तेलाचे सुके आणि गोडे असे तीन प्रकारचे ज चार टन कैरीचे लोणचे मी बनवलेले आहे. आता जेव्हापासनं माझा व्यवसाय हा ऑनलाईन झालेला आहे तेव्हापासनं वेगवेगळ्या राज्यांमध्ये तसेच परदेशात तुद सुद्धा माझे पदार्थ गेलेले आहेत. सगळ्या जवळपास भारताच्या भारतभर म्हणजे भारताच्या सगळ्याच राज्यात पोहोचलेले आहेत. गुजरात, ओरिसा, वेस्ट बेंगॉल, इकडं साऊथ इंडियामध्ये पण कर्नाटका, तेलंगणा, तसेच मध्य प्रदेश, बऱ्यापैकी दोन तीन वेळ माझी काश्मीरला पण ऑर्डर गेलेली आहे. काश्मीरला विशेष करून मी सांगेन, काश्मीरला जेव्हा मला ऑर्डर पाठवायची होती, पुण्यातलेच एक डॉक्टर आहेत, त्यांना त्यांच्या नातेवाईकांना लाडू पाठवायचे होते, तर त्यांनी माझ्याकडनं डिंकाचे लाडू बनवून घेतले होते आणि ते काश्मीरला त्यांनी पाठवले. जे माझे जे ग्राहक आहेत त्यांना माझ्या लो माझ्या पदार्थांची चव आवडते आणि खात्रीशी खात्रीशीरपणा त्यांना पटलेला आहे, त्यामुळं ते त्या परदेशात त्यांचे जे नातेवाईक राहतात त्यांच्यासाठी पण माझे पदार्थ माझ्याकडनं घेतात आणि ते स्वतः त्यांना पाठवतात. तर असं माझ्या जवळपास सात ते आठ परदेशामध्ये पण माझे पदार्थ गेलेले आहेत. माझा हा घरगुती व्यवसाय असल्यामुळं आत्तापर्यंत तो मी घरातनंच करत होते. कुठलंही लोन उचललेलं नव्हतं आणि सगळं जे भांडवल आहे ते व्यवसायाचं व्यवसायावरतीच मी वापरत होते. कुठलीच कोणत्याही बँकेचं लोन उचललेलं नव्हतं. पण ग्राहकांचा एवढा उदंड प्रतिसाद मिळतो आहे की तो मला घरातनं करणं आता शक्य होत नाही आहे. मला लवकरच एक युनिट टाकाय टाकावं लागणार आहे. ह्या वर्षी तर लोणच्यांची भरपूर मागणी वाढलेली आहे, त्यामुळं मी आता युनिटसाठी पण जागा शोधते आहे. बँकेचं लोन पण उचलायचं आहे आणि वेगवेगळ्या मशनरी घ्यायच्यात. सध्या माझ्याकडं तीन बायकांना मी रोजगार दिला आहे. तर जेव्हा मी युनिट टाकून अजून मला महिलांना व्यवसाय व्यवसायामध्ये माझ्या सामील करून त्यांनाही रोजगार द्यायचा आहे आणि देशातच माझ्या सर्व भारतभर माझ्या ग्राहकांना माझं लोणचं, माझे पदार्थ पसंतीस उतरलेले आहेत. तसेच परदेशातही जे भारतीय लोकं राहतात त्यांना माझ्या पदार्थांची चव चाखण्याची संधी देण्यासाठी मला माझे यु मोठे युनिट करून माझे सगळे पदार्थ भारतातच नव्हे तर भारताबाहेरही पाठवायचे आहेत. हे माझे व्यवसायाबद्दलचे माझे उद्दिष्ट आहे आणि ते मी लवकरच पूर्ण करेन याची मला खात्री आहे. मी महिलांना असं सांगू इच्छिते की सगळ्याच महिलांच्या हाताला चव असते आणि बऱ्याच जणींना ह्या क्षेत्रामध्ये विविध म्हणजे महिलांना जे कलागुण आहेत त्यांना वाव देऊन त्यांना व्यवसाय उभा करायचा असतो, पण त्या घाबरतात की व्यव भांडवल कसं जमा करायचं आणि कोणताही व्यवसाय करायचा म्हणजे भरपूर प्रमाणात भांडवल लागेल, घरच्यांची साथ मिळाली पाहिजे आणि मी बाहेर पडले तर ते शक्य होईल का, मला लोकं काय म्हणतील, हा आपल्या मनामध्ये न्यूनगंड असतो, आपण घाबरत असतो. पण तसे नाही आहे. कुठलाही व्यवसाय करण्यासाठी आपल्याजवळ जर कलागुण असेल, कौशल्य असेल, करण्या काम करण्याची जिद्द असेल, चिकाटी असेल तर आपण तो कुठलाही व्यवसाय विना भांडवल पण उभा करू शकतो. मी जसे सुरुवातीपासूनच विना भांडवल शून्यातनं माझा व्यवसाय सुरू केला आहे, तसंच आपण आपली क्वालिटी मेंटेन करून हळूहळू प्रमाणात जर व्यवसाय करत गेलो, वाढवत गेलो, घरच्यांची घरच्यांनाही आपण त्याच्यामध्ये इन्वॉल्व करून घेतलं, आपल्याला त्यांना दाखवून द्यावं लागतं घरच्यांनाही की मी करू शकते, बघा माझ्या ह्याला मागणी आहे, असं हळूहळू हळू तो व्यवसाय जो आहे तो फुलत जातो. पण आपण व्यवसाय करताना आपल्याला अनंत अडचणी येतात, त्याला न घाबरता त्या अडचणीतनं आपण शिकत गेलो पाहिजे. त्या अडचणींना सामोरं जाऊन आपण त्यातनं शिकून ही माझं इथं चुकलं आहे तर मी इथं अजून असं मी असं केलं पाहिजे असं मनाशी ठरवून आपण व्यवसायात उतरून आपण व्यवसाय आपला चांगला पुढे नेऊ शकतो. धन्यवाद.